नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय आहे माझा सर्वात आवडता मित्र. मित्र या शब्दातच कितीतरी भावना, आठवणी आणि नात्याची गोडी दडलेली असते. आयुष्यात खूप लोक भेटतात, काही येतात आणि निघून जातात, पण काही जण हृदयात घर करून राहतात. माझ्यासाठी असा एक हृदयात स्थान मिळवणारा मित्र म्हणजे अमोल, माझा सर्वात जिवलग मित्र. अमोलची ओळख आणि आमची मैत्रीची सुरुवात. अमोल आणि माझी ओळख पहिल्या इयत्तेत झाली. शाळेचा पहिलाच दिवस होता. मी खूप घाबरलेलो होतो. डोळ्यात पाणी, ओठ थरथरत होते. तेवढ्यात माझ्या शेजारी बसलेला एक मुलगा हळूच माझ्या हातात चॉकलेट ठेवत म्हणाला, "चल, आपण मित्र होऊया." आणि त्या एका क्षणाने माझं सगळं भीतीचं मळब दूर झालं. तो मुलगा म्हणजेच अमोल. तिथून सुरू झालेला प्रवास आजतागायत चालू आहे. प्रत्येक इयत्तेत, प्रत्येक शाळेच्या गल्लीत, प्रत्येक खेळाच्या मैदानात आमची मैत्री घडत गेली. अमोलचे गुण आणि त्याचा प्रभाव. अमोलचा स्वभाव अतिशय शांत, संयमी आणि प्रेमळ आहे. त्याला कोणाशीही बोलताना कधी राग आलेला मी पाहिलं नाही. त्याच्या डोळ्यांत एक वेगळाच आत्मविश्वास असतो. त्याचे विचार प्रगल्भ आहेत आणि त्याचं बोलणं समजूतदारपणाने भरलेलं असतं. तो अभ्यासात खूप हुशार आहे, पण त्याचं खरं वैशिष्ट्य म्हणजे तो माणूस म्हणून खूप मोठा आहे. गरीब मित्रांची फी भरून देणं, कोणीतरी रडत असेल तर त्याच्या शेजारी गप्प बसणं, शिक्षकांनी रागवल्यानंतरही शांतपणे समजावून घेणं, अशा अनेक गोष्टी आहेत ज्यातून मी त्याचं मोठेपण अनुभवलं आहे.
आमचे एकत्रित अनुभव, काही न विसरणाऱ्या आठवणी. आमच्या मैत्रीत अनेक आठवणी आहेत, ज्या आजही आठवल्या की डोळे भरून येतात. एकदा मी गणिताच्या परीक्षेत नापास झालो होतो. सगळे मला चिडवत होते. मी पूर्ण निराश झालो होतो. अमोल त्या दिवशी माझ्या घरी आला आणि म्हणाला, "तू नापास नाही झालास. ही फक्त एक चूक होती. आपण एकत्र सराव करू आणि पुढच्या वेळेस तुला मी टॉपला आणीन." आणि खरोखर त्याच्या मदतीने पुढच्या परीक्षेत मी पहिल्या पाच मध्ये नाव घेतलं. हे फक्त यश नव्हतं, ते माझ्या आयुष्याच्या एका अंधारलेल्या वळणावर मिळालेलं उजेड होतं, जो अमोलमुळे मिळाला. दुसऱ्या एका दिवशी आम्ही दोघं शाळेतून निघालो होतो. वाटेत एक अपघात झालेला पाहिला. सर्व लोक बघ्याची भूमिका घेत होते. पण अमोल धावत गेला. त्या व्यक्तीला पाणी दिलं, रिक्षा बोलावली आणि हॉस्पिटलमध्ये भरती केलं. मी त्याच्याकडे आश्चर्याने पाहत होतो. एवढा छोटा आणि इतका मोठा माणूस. अमोलचं माझ्या आयुष्यातील स्थान. अमोल माझा मित्र आहे, पण कधी कधी तो मोठा भाऊ वाटतो, कधी गुरु आणि कधी आईसारखं प्रेम करणारा. त्याच्याशिवाय शाळेचा दिवस पूर्णच वाटत नाही. तो नसला की माझ्या मनात एक खळबळ, एक पोकळी निर्माण होते. कधी मी चिडलो तर तो शांतपणे ऐकून घेतो. कधी मी खूप बोललो तरी तो संयम ठेवतो. आणि कधी मी खूपच शांत असतो तेव्हा तोच मला ओळखून विचारतो, "काय झालं रे?" एवढं सखोल नातं कुठून तयार झालं हेच कळत नाही. निष्कर्ष: अमोलसारखी मैत्री म्हणजे जीवनाचं सौंदर्य. आयुष्य एका रस्त्यासारखं आहे, ज्यावर कित्येक वळणं येतात, काही खडतर, काही आनंददायक. पण त्या प्रत्येक वळणावर जर आपल्यासोबत असा मित्र असेल जो आपला हात घट्ट पकडून ठेवेल, तर कितीही कठीण प्रवास असला तरी आपण नक्की पोहोचतो.
अमोल म्हणजे माझ्या जीवनातला विश्वास. अमोल म्हणजे माझ्या मनातली शांतता. अमोल म्हणजे माझी खरी मैत्री. मैत्री ही खरी अनुभवल्यावर शब्द लागत नाही. ती डोळ्यांतून, आठवणीतून आणि नात्यातून व्यक्त होते. अमोलसारखा मित्र लाभणं हे केवळ नशीब नाही, ती ईश्वराची देण आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले असतील तर कृपया लाईक आणि सबस्क्राईब करा. पुढील विषय कोणता हवा आहे ते कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.